काय झाली कढई किती छान.
So beautiful. ठेचा टाकलायस का काय?
टोमॅटो हा त्याच्यात
का
आज पिठलं खाऊ वाटायला लागले.
म्हणून ठेचा
आलं, लसूण, मिरची, जिरं खलबत्त्यात चेचून.
खलबत्त्यात चेचून. हे बघा आणि हे बघा,
थांब, त्यात अजून हळद टाकायचे.
हे का प्रदर्शनाला ठेवलंयस?
काय मग आता तुम्ही खाताय म्हणल्यावर नको का ठेवायला त्याला? बिचारे काकाने गोळा करून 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 दिले.
हे बघ काय.
देवा, त्याला पकड ना पकड तर. हे तुझं लाल नमक.
हा गाईज, हे आमचं नमक आहे, दाखव. हे बघा,
लाल दिसतंय.
पण दिसत नाही आता. <laughs>
मोबाईल गोरा करायचा आहे का फोटो गोरा करायचा आहे पिठाचा?
हा तेच ते चिटकू नाही म्हणून.
हम्म. हो. हा, अजिबात पाणी न टाकता. हा, दिसतंय.
छान दिसतंय.
आता कोथिंबीर नाही बघ.
Morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे सॅटरडे आणि मी घरी आहे. तर मम्मीचा सगळा आमचा स्वयंपाक झाला आहे, फक्त चपाती करायची राहिली आणि ते कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे दिलेलं आहे मम्मीनी, कारण की वरचं थोडंफार ती बघायला गेली आहे, साफसफाई करायला गेली आहे. तर येस, तर आता आपण चपाती करूयात. आणि तुम्हाला जसं की मी दाखवलं, मम्मीने आमच्या विदाऊट पाणी यूज करता जे पिठलं आहे ते कसं करायचं ते दाखवलं आहे. सो ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. तर आता आपण चपाती करूया. इथं मी चपाती करते आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे आता सध्या मला सगळा स्वयंपाक एकदम परफेक्टली येतो. कधी कधी चुकते पण ठीक आहे, जेव्हा आपण चुकतो तेव्हा आपल्याला कळतं की ही गोष्ट परत नाही करायची, त्यामुळे अजून आपण परफेक्ट होत जातो. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे जे हॉस्टेलला आहेत ते माझ्यासोबत रिलेट करतील की जेव्हा आपण हॉस्टेलला असतो तेव्हा आपण काहीच काम करत नाही, आपल्याला सगळं आयतं मिळत असतं. म्हणजे दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, फक्त जो काय आहे तो आपल्याला अभ्यासच करायचा असतो, बाकी काही गोष्टी नसतात. तर जे नंतर आपण हॉस्टेलवरून जेव्हा घरी येतो ना तेव्हा तीच गोष्ट आपण फॉलो करतो की काही काम नाही करायचं किंवा काम करू वाटत नाही, ॲक्च्युली करायचं नाही. त्यामुळं मी मला जेवढं जमेल तेवढं घरी आल्यावरती मी काम करायचा प्रयत्न करते, मम्मीला मदत करायचा प्रयत्न करते. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या जगात मुलींनी ऑलराऊंडर पाहिजे, कुठली पण गोष्ट मागं नाही हटलं पाहिजे कुठल्या पण गोष्टीत. तर हां, हे आहे. आणि इथं माझी चपाती बघा एकदम परफेक्टली गोल आणि फुगती पण आहे. सो मला खूप आनंद होतो जेव्हा माझी चपाती फुगते. आणि इथं मी भाजी तयार करते स्पेशल, कारण की आज आम्हाला अंडा मसाला करायचा होता. तर मम्मी म्हटली की तू फोडणी दे, मी तुला सांगते कशी फोडणी द्यायची काय द्यायचे. तर तिने जसं मला सांगितलं तसं मी इथं करते. इथं आपला कांदा भाजला आहे, आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. थोडं नमक टाकते म्हणजे जरा ग्रेव्ही मऊ होईल लवकर. त्याचं काळं तिखट आहे टाकले पहिल्यांदा, त्याच्यानंतर आता रेड चिली पावडर दोन चमचे, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं आहे ना.
हम्म.
आणि आता गरम मसाला आणि थोडीशी हळद.
गरम मसाला.
वरचा आवाज येत असेल तुम्हाला पण ते जरा निग्लेक्ट करा, वरती काम चालू आहे आमचं. इथं मस्त ग्रेव्ही तयार झाली तुझी आता. ह्याच्यामध्ये आता थोडंसं खोबऱ्याचं किस, लसूण खोबऱ्याचं, ओलं लसूण खोबरं.
बस की.
हम्म. ते आमचं कोकणी लोकांसारखं काम आहे, ते पण खोबऱ्याशिवाय कोणती आमटी खात नाहीत, आम्ही पण खोबरं लसूणशिवाय कोणती आमटी खात नाही.
चव ते पण ओलं.
हा, ते पण ओलं खोबऱ्यासारखं.
जरा तेल सुटू दे थोडस.
त्याच्याला थोडं तेल सुटण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया आपण.
सत्यमला कोथिंबीर आणायला पाहिजे होती सांगायला पाहिजे.
थोडंसं पाणी टाकलंय तेल सुटण्यासाठी.
बारीक कर गॅस, सुटू दे तेल.
मस्त ह्याला आता तेल सुटलंय. आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मी भांडी घासायला घेतली. मला वाटतं मी खूप दिवसातून भांडी घासते. एक वेळेस मी शॉर्ट टाकलेली तेव्हा मी एकदा घासलेली आणि त्याच्यावरती आत्ता. आणि आमची मम्मी म्हणते भांडी घासायला लागलेलं पण घ्यायचं, तर मी म्हटलं हां घ्यायचं. <laughs> आणि उद्या जे आहेत ते solar panel बसवण्यासाठी येणार आहेत. जर तुम्हाला त्याची अजून काही माहिती पाहिजे असेल, म्हणजे ते बजेट किती आहे किंवा कसं ते वर्क होतं, त्याची सबसिडी किती भेटते, तर हे सुद्धा तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देईन पप्पांना विचारून किंवा पप्पांना द्यायला सांगेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सर्व्हिस. जेव्हा पण काय अडचण येईल किंवा काय प्रॉब्लेम होईल तेव्हा आपल्याला सर्व्हिस वेळेवर भेटली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी विचारून विचारपूस करून मी तुम्हाला सगळी माहिती द्यायचा प्रयत्न करेन. आणि मी जे माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे सो ते मी पब्लिक केले खास तुमच्यासाठी, कारण की मला खूप जणांच्या कॉमेंट्स आलत्या की तू तुझं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे ते प्रायव्हेटमधून पब्लिक कर. सो मी केलेलं आहे आणि तुम्ही तिथं जाऊन माझ्या पेजला नक्की फॉलो करा आणि तिथं मी मस्त मस्त रील पण टाकत जाईन. आणि मला असं वाटते मोस्ट ऑफ रील माझ्या साडीमधल्या असतील, because मला साडी फार आवडते घालायला. तर हां, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.